नमस्कार, विनायक हॉस्पिटल स्पाईन रोबोटिक सेंटरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. इथे येणारा प्रत्येक पेशंट त्याच्या मनामध्ये प्रश्न हे भरपूर असतात मणक्याच्या आजाराबाबतीत, कारण आपले मित्रपरिवार किंवा आपले नातेवाईक ह्यांनी मनात भीती घालून ठेवलेली असते की मणक्याचं ऑपरेशन किंवा मणक्याची काही तुम्ही ट्रीटमेंट घेतली तर पेशंट हा आदू होतो आणि माणूस जागेवरती झोपून राहतो. असं तुमच्यासमोर काही किस्से घडले असतील म्हणून तुम्हाला कोणी सांगत असतील, पण आपल्या इथं तसं नाही आहे. आपल्या इथे 100% रिझल्ट हा आहे. मणक्याचं ऑपरेशन झाल्यानंतर पेशंट हा तासाभरात अख्ख्या जगभरात फक्त आपल्याकडे चालतो. ऑपरेशन झालं की दुसऱ्या तासाला पेशंट हा चालत स्वतःहून त्याच्या जागेवरती येतो ICUमधून. आता ह्या खरात काकू आहेत, त्यांचं कालच ऑपरेशन झालेलं आहे सकाळी आणि भरपूर मोठं ऑपरेशन होतं त्यांचं. ज्यावेळेस त्यांचं ऑपरेशन नाही नाही म्हटलं तरी 5 तास काल सकाळी पहिलं यांचं घेतलं होतं, मोठं होतं म्हणून 5 तास ऑपरेशन चाललं, पण ऑपरेशन नंतर तासाभरात त्या चालायला लागल्या.
बाहेर आणलं की मी चालायला लागली.
तासभर पण लागला नाही त्यांना.
तासभर नाही, बाहेर आणले शेत लगेच चालायला लागले.
बाहेर आणल्याबरोबर त्यांना चालायला लावलं आणि चालत त्यांना खाली घेतलेलं आहे.
चालत घेत.
आता आपण त्यांच्याकडनं ऐकूया त्यांना ऑपरेशनच्या आधी किती त्रास होता आणि आता त्यांना कसं वाटतंय ते. बोला काकू.
आधी अर्धा तास पुन्हा 5 मिनिटं पण चालू वाटत नव्हतं मला.
आधी तुमचं पूर्ण नाव सांगा.
चालाय गेलंय. हा, जनाबाई खरात.
हा, कुठून आलायत आपण?
पंढरपूर घोसाळ.
बरं, किती वर्षापासून तुम्हाला त्रास होता?
मला 15 वर्षापासून त्रास होता, पण मला 6 महिन्यापूर्वीपासून लय त्रास होता.
बरं, मग एवढ्या दिवसांमध्ये तुम्ही कोणाला दाखवलं का?
अशी मला दावलं होतं, पर नका म्हणलं, भीती वाटते म्हणून करून दिलं नाही, केलं नाही, म्हणजे भीती वाटते म्हणून.
ऑपरेशनच्या बाबतीत भीती होती म्हणून तुम्ही ऑपरेशन कुठेही केलं नाही.
हा, केलं नाही.
आणि गॅरंटी तुम्हाला कोणी दिली होती का?
नाही दिली गॅरंटी, दिलीच नाही कोणी, म्हणून इथं आलोय आम्ही, व्हिडिओ बघून आलो इथं.
गॅरंटी ही कुठेही दिली जात नाही मणक्याच्या ऑपरेशनच्या बाबतीत. फक्त अवनीश गुप्ते सर जे आहे ते गॅरंटी पूर्वक तुमचं ऑपरेशन करून देतात. बोला पुढे.
पायाला थेट येत होतं. 5 मैलचा अशी 5 मिनटं चालली तर मला खाली बस वाटायचं, खाली असं वाक वाटायचं, मांडी घालून बस वाटायचं. खूप त्रास होत होता मला. हां, आता काय नाही त्रास. काल ऑपरेशन करून आल्यापासून लगेच आली शेत की मला चालवलंय. मी आता सकाळी 5 हेलपाट घेतलं, राऊंड मारले ते. पहाटे 6 वाजता 2-3 राऊंड मारले ते. रात्री 11 वाजता बी मारले ते.
त्यांना ऑपरेशनच्या आधी 5 मिनिटं सुद्धा चालायला येत नव्हतं, पण आता कालपासून ऑपरेशन झाल्यापासून त्या पूर्णवरती पहिल्या मजल्यावरती एवढा मोठा जो आपला हॉस्पिटलचा राऊंड आहे तर 4-4 5-5 राऊंड न थांबता मारतात. म्हणजे ऑपरेशन हे पूर्णपणे सक्सेसफुल झालेलं आहे.
झाले, सक्सेस झाले, चांगलं झाले. कुणीही साईड घेऊ नये की ऑपरेशन करायला.
बरं, ह्या वसावे काकू आहेत, त्यांचं 2 महिन्यापूर्वी ऑपरेशन झालेलं आहे, ते आता फॉलोअपसाठी आलेले आहेत. आता त्यांच्याकडनं ऐकूया. बोला काकू.
वालदीबाई वसावे.
मला पण चालता येत नव्हतं, 5 मिनिटं पण चालवत नाही.
तुम्हाला किती वर्षापासून त्रास होता?
मला 2019 पासून.
2019 पासून त्रास होता.
हा.
मग कुठे कुठे तुम्ही तुमचा उपचार केला?
मी नंदुरबारला केला, आमच्या तिथे गावाला केला, परत मुंबईला पण केला.
बरं, मुंबईला सुद्धा. काय सांगितलं तिथल्या डॉक्टरांनी?
हा, मुंबईला पण. तिथे ऑपरेशन सांगितलं, तिथे मी केलं नाही ऑपरेशन.
पण गॅरंटी दिली नाही.
हा, गॅरंटी दिली नाही. मग जाऊ दे, आम्ही याचं त्याचं ऐकून मग युट्यूबवर बघून आम्ही इथे आलो. आम्हाला कोणी सांगितलं.
युट्यूब वरती बघून इथे आलात.
हा.
तुम्ही कसे आलात?
आम्ही बी युट्यूबवर बघूनच आलो.
युट्यूब वरती बघून आलात.
आणि आम्हाला कोणी सांगितलं नाही इथे जा तिथे जा म्हणून.
आम्ही वर्ष झालं बघतो युट्यूबवर.
अच्छा, वर्ष लागलं तुम्हाला इथे येईपर्यंत.
हा, वर्ष लागलं. भीती पुन्हा पैसे सगळं मग जायचं.
म्हणजे शेवटी त्यांनी एक वर्षानंतर निर्णय घेतला. युट्यूबला ते वर्ष झालं ते व्हिडिओ बघतायत आपले. आपले 5000पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम वरती. त्या एक वर्षापासून व्हिडिओ बघतायत, पण त्या आत्ता आल्या हॉस्पिटलला, आता त्यांनी व्हिजिट केली आणि आता त्यांनी ऑपरेशन करून घेतलं. नशीब त्यांचं एवढं चांगलं आहे की बाबा त्यांना पॅरालिसिस झालेला नाही. एवढ्या वर्षापासून, गेले 15 वर्षापासून त्यांना त्रास आहे. त्यांचं नशीब एवढं चांगलं आहे की पॅरालिसिस नाही झालेला किंवा लघवी संडास कंट्रोल त्यांचा गेलेला नाहीये. पूर्णपणे ते आता बरे झालेले आहे. त्यामुळे तुमच्या मनात ही काही भीती असेल तर ती पूर्णपणे काढून टाका. तुम्ही योग्य वेळेत योग्य निर्णय घ्या, कारण जर आपल्याला त्रास असेल, शीर दबलेली असेल तर कधी पॅरालिसिस होईल आणि कधी लघवी संडास कंट्रोल जाईल, पायाची ताकद जाईल, ते सांगू शकत नाही आपण. त्यामुळे लवकरात लवकर सरांना भेटल्यानंतरच लवकरात लवकर तुम्ही तुमचे उपचार चालू करून घ्या, एवढंच सांगेन मी. धन्यवाद.